अनेक नगराध्यक्षांच्या निवडणुकींमध्ये युती म्हणजे अनेक युतीचेच उमेदवार समोरासमोर आहेत. मोस्टली शिवसेना भाजपची लढत खूप काट्याची टक्कर आहे. अशा या परिस्थितीमध्ये अनेक उमेदवार आहेत, जसे फुलंब्रीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाजपमध्ये गेले, जिल्हाध्यक्ष महिला भाजपमध्ये गेल्या, अनेकदा ह्या चर्चा चालू होत्या. याकडे कसं बघता?
मग तेच तर मी सांगतोय ना, कुठंतरी पक्षाचं नुकसान होत होतं. फुलंब्रीचा जो आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, तिथलचे अजून तीन नगरसेवक आहेत, हे बी फॉर्मसहित भारतीय जनता पार्टीमध्ये निघून गेले आणि तिथलची जबाबदारी ही सहसंपर्क प्रमुख त्र्यंबक तुपे यांच्याकडे देण्यात आलेली होती. त्या बाबतीत संघटनेमध्ये असं का झालं याशी कुठंच चिंतन झालेलं नाही आहे. महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष नगरसेविका शिल्पाताई वाडकर निघून गेल्या, शिवसेनेचे आमचे जिल्हाप्रमुख भरतसेठ राजपूत या ठिकाणी निघून गेले, गंगापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि ते तीस वर्षापासून नगरसेवक होते, ते पक्षातून निघून गेले. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं यश आमच्या पक्षाला या ठिकाणी मिळालं होतं आणि योगायोगाने मंत्री आमचे, पालकमंत्री आमचे आणि एवढं सगळं असताना सुद्धा कार्यकर्ते का जात आहे याच्यावरच खऱ्या अर्थानं चिंतन करण्याची गरज होती आणि मी तेच बोललो आहे.
आता जर बघितलं तर खासदारकीच्या निवडणुकीची पूर्ण जबाबदारी तुमच्याकडे होती. खासदार पदासाठी शर्यतीत पण तुमचं नाव चर्चेत आलेलं होतं. कुठंतरी एक मराठा कार्ड म्हणूनही लोकांनी तुमच्याकडे बघितलं होतं, पण निश्चितच खासदारकी भेटली नाही. आता एम एल सीचा प्रश्न आहे, त्याच्यातही तुमचं नाव चर्चेत आहे. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराजे ताठे. अनेक दिवसांपासून म्हणजे मागच्या दोन तीन दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये एकच विषय होता की Rajendra Janjal नाराज आहेत. खरंच नाराज आहेत की काय आहे रणनीती, नेमकं काय घडलंय आणि काल त्यांची भेट झालेली आहे मुख्यमंत्र्यांसोबत, काय चर्चा झाली तेही जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ, काय सांगाल, सध्या नाराजचं चित्र आहे बरेच जण.
नमस्कार. नाही, नाराज वगैरे नाही. माझी जी पक्षाची जी कार्यपद्धती आहे आणि ज्या पद्धतीने संघटनेची ही शिस्त असते, संघटनेमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी जिल्हाप्रमुख म्हणून काम करत असतो आणि तीच माझी जी कतकत होती, कार्यकर्त्याला कुठंतरी डावललं जाण जात होतं आणि त्याच्यासाठी म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांकडं खऱ्या अर्थानं वेळ मागितली होती आणि काल अनेक मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मत व्यक्त केलं होतं. कालच शिंदे साहेबाची आणि माझी भेट झालेली आहे आणि निश्चित त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीनंतर ते स्वतः जातीनं छत्रपती संभाजीनगरच्या या सगळ्या शिवसेना संघटना बांधणीच्या बाबतीमध्ये एक बैठक घेणार आहे, प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याशी चर्चा करणार आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत आणि निश्चित मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष या ठिकाणी मजबूत झाला पाहिजे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं चांगलं यश मिळालं पाहिजे, एवढीच माझी भावना आहे.
आता अनेक नगराध्यक्षांच्या निवडणुकींमध्ये युती म्हणजे अनेक युतीचेच उमेदवार समोरासमोर आहेत. मोस्टली शिवसेना भाजपची लढत खूप काट्याची टक्कर आहे. अशा या परिस्थितीमध्ये अनेक उमेदवार आहेत, जसे फुलंब्रीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाजपमध्ये गेले, जिल्हाध्यक्ष महिला भाजपमध्ये गेल्या, अनेकदा ह्या चर्चा चालू होत्या. याकडे कसं बघता?
मग तेच तर मी सांगतोय ना, कुठंतरी पक्षाचं नुकसान होत होतं. फुलंब्रीचा जो आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, तिथलचे अजून तीन नगरसेवक आहेत, हे बी फॉर्मसहित भारतीय जनता पार्टीमध्ये निघून गेले आणि तिथलची जबाबदारी ही सहसंपर्क प्रमुख त्र्यंबक तुपे यांच्याकडे देण्यात आलेली होती. त्या बाबतीत संघटनेमध्ये असं का झालं याशी कुठंच चिंतन झालेलं नाही आहे. महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष नगरसेविका शिल्पाताई वाडकर निघून गेल्या, शिवसेनेचे आमचे जिल्हाप्रमुख भरतसेठ राजपूत या ठिकाणी निघून गेले, गंगापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि ते तीस वर्षापासून नगरसेवक होते, ते पक्षातून निघून गेले. अनेक लोक या ठिकाणी निघून गेले. तर त्याचं नेमकं कारण काय आणि का असं होतं आहे? खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांच्या उठावानंतर सगळ्यात जास्त प्रतिसाद देणारा जिल्हा म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची या ठिकाणी ओळख होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं यश आमच्या पक्षाला या ठिकाणी मिळालं होतं आणि योगायोगाने मंत्री आमचे, पालकमंत्री आमचे आणि एवढं सगळं असतानासुद्धा कार्यकर्ते का जात आहे याच्यावरच खऱ्या अर्थानं चिंतन करण्याची गरज होती. आणि मी तेच बोललो आहे की आपण प्रत्येकाशी बोललं पाहिजे, कारण एक कार्यकर्ता जर आपल्या पक्षातून निघून गेला तर एक कार्यकर्ता कमी होत नसतो, पक्षाचा एक शत्रू वाढत असतो किंवा विरोधी पक्षामध्ये एक माणूस वाढत असतो. तर या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं माझ्या मनाला न पडण्यासारख्या होत्या. आता निश्चितच शिंदे साहेबांनी याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि शिंदेसाहेब निश्चित या सगळ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतील असा माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
आता आपण जर चित्र बघितलं की येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगाने शिंदे सेनेचं, आता तुम्ही स्वतः जिल्हा प्रमुख आहात, तर कशा पद्धतीचं चित्र आता तुम्हाला सध्या दिसतंय?
निवडणुकीच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक असते तेव्हा खऱ्या अर्थानं दोन क्रायटेरिया या ठिकाणी ठरवल्या पाहिजे. एक तर पक्ष अडचणीच्या काळामध्ये कोण आपल्यासोबत होतं, दुसरं त्याची निवडणूक निवडून येण्याची क्षमता किती. जर तो कार्यकर्ता चांगला असेल, त्याला जर ताकद दिली तर तो निवडून येणार असेल तर सर्वप्रथम त्याला संधी या ठिकाणी दिली गेली पाहिजे. कारण शिंदेसाहेब नेहमी म्हणतात की आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आहे आणि ह्याच कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने निवडून आणून खुर्चीमध्ये बसवण्याचं काम नेत्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे. आणि तेच माझं म्हणणं आहे, जो चांगला कार्यकर्ता आहे, ज्यांनी लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये पक्षासाठी जीव तोडून काम केलं आणि पक्षाला मताधिक्य मिळवून दिलं, त्या कार्यकर्त्याला आता न्याय देण्याची वेळ आलेली आहे आणि तो न्याय मिळावा यासाठीच मला असं वाटतं की मी हे हे केलेलं खऱ्या अर्थानं वक्तव्य होतं आणि ते शिंदे साहेबापर्यंत पोचले.
आता जर बघितलं तर खासदारकीच्या निवडणुकीची पूर्ण जबाबदारी तुमच्याकडे होती. खासदार पदासाठी शर्यतीत पण तुमचं नाव चर्चेत आलेलं होतं. कुठंतरी एक मराठा कार्ड म्हणूनही लोकांनी तुमच्याकडे बघितलं होतं, पण निश्चितच खासदारकी भेटली नाही. आता एम एल सीचा प्रश्न आहे, त्याच्यातही तुमचं नाव चर्चेत आहे.
खासदारकी भेटली नाही याचा अर्थ कसा असतं माहिती आहे का तुम्हाला? मी सांगतो, मला निवडणूक लढवण्याची इच्छा होती का, तर निश्चित होती. परंतु ज्यावेळेस भुमरे साहेबांचं नाव पुढं आलं आणि भुमरे साहेब हे सात वेळेस आमदार म्हणून त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली, निवडून आले. प्रचंड मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी होता. पालकमंत्री म्हणून त्यांनी छत्रपती संभाजीनगरचं या ठिकाणी काम केलं आहे, मंत्री म्हणून काम केलेलं आहे. आणि असा व्यक्ती जर माझ्यापेक्षा चांगला व्यक्ती जर पक्षामध्ये उमेदवार म्हणून येत असेल तर निश्चित त्याचं काम केलं पाहिजे. पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित त्यांना निवडणुकीमध्ये मदत केली पाहिजे. मी ती केली. हा, जर मी मला एवढाच नाराज होण्याचा जर शौक असता तर मी त्यावेळेसच नाराज झालो असतो, पण मी त्यावेळेस नाराज झालो नाही. मी पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी पक्षाचं काम केलं. आणि तुम्हाला सांगतो, मराठवाड्यामध्ये एकमेव सीट ही छत्रपती संभाजीनगरची निवडून आली आणि ती थोडी थोडकी नाही तर जवळपास एक लाख चाळीस हजार मताच्या लीडने निवडून आली. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या छत्रपती नंबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या लोकांना गेले वीस ते पंचवीस वर्ष मूर्ख बनवलं होतं, की ज्यांनी लोकांच्या भावनाशी नुसता खेळ केला होता, आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत ज्याचं कोणत्याच प्रकारचं योगदान नव्हतं, असं चंद्रकांत खैरेला तीन नंबरवर पाठवण्याचं काम या ठिकाणी सगळ्या शिवसैनिकांनी केलं. आणि जे शिवसैनिकांनी जीव तोडून या ठिकाणी मेहनत घेतली त्याच शिवसैनिकांना आता न्याय देण्याची वेळ आहे, हेच माझं म्हणणं आहे. मला नाराज व्हायचं तर मी तेव्हा बी नाराज होऊ शकलो असतो, पण नाराज होणं हा माझा स्वभाव नाही, तर भिडून काम करणं हा माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळं ही जी तुम्ही म्हणताय नाराजी नाराजी, मी नाराजी नाही आहे. मी पक्षामध्ये काय चाललं, पक्षाची स्थिती काय आहे हे एकनाथ शिंदे साहेबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो.
हे जे आता नाराज तुम्हाला पक्षाची जी म्हणजे संघटन जे आहे, आता तुम्ही स्वतः विद्यार्थी सेनेमधनं आला होतात, ते जे काळ होता त्या काळातला जो अनुभव आहे तोच आता सध्या तुम्हाला फायद्याचा ठरतोय.
मी सगळ्यात पहिले विद्यार्थी सेनेमध्ये काम केलं, युवा सेनेमध्ये काम केलं. मी आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, सभागृह नेता, स्टँडिंग कमिटीमध्ये मी काम केलं, मी उपमहापौर म्हणून काम केलं. आणि ह्या सगळं काम करत असताना जो अनुभव माझ्या पाठीशी आहे आणि संघटना बांधणीबद्दल आपण जर म्हणताल तर तीन वेळेस मला संघटना बांधणीचा चांगला अनुभव आहे. या संघटना बांधणीचा जो अनुभव होते त्याच्या जोरावर तर या ठिकाणी मी संघटन बांधलं ना. आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरची शिवसेना ही सगळ्यात चांगलं काम करणारी शिवसेना म्हणून या ठिकाणी शिक्कामोर्तब झालेलं आहे. शंभर टक्के परफॉर्मन्स देणारी आमची संघटना आहे. सरचे सगळे उमेदवार या ठिकाणी निवडून आले आणि जेव्हा आपण एखादं संघटनेचं काम करत असतो तर तेव्हा सगळ्यात संघटनेचा कणा कोण असतो, तर संघटनेचा कणा असतो हा कार्यकर्ता. ज्या संघटनेमध्ये कार्यकर्ताच नाही ती संघटनाच नाही. आणि त्या त्या कार्यकर्त्यालाच ताकद देण्याची आहे, ह्या कार्यकर्त्यालाच बळकट करण्याच्या मी या ठिकाणी गोष्टी करतो आहे. त्याला नाराजी नाही म्हणतायत. खऱ्या अर्थानं स्वतःच्या संघटनेसाठी असणारी आस्था, स्वतःच्या संघटनेचं असणारं प्रेम, एकनाथ शिंदे साहेबावर असणारा विश्वास हाच मला या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो.
तुम्ही मागे आत्ता अनेक मीडियामध्ये उल्लेख केला की बैठकीला डावलल्या जाते, कुठंतरी दोन मुलांमुळं हा सगळा संघर्ष आहे.
मुलांचा विषय नाही, याच्यामध्ये जे लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका झाल्यानंतर काही नगरसेवक आमच्या पक्षामध्ये आले. का आले? तर स्वतःच्या स्वार्थासाठी आले. त्यांना माहीत होते की आता तिकडं राहून आपल्याला काही निवडून येता येणार नाही आणि पूर्ण संघटनेवर त्यांनी ताबा मारण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या वेळेस हे उबाठामध्ये होते आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी प्रचंड ताकदीने काम केलं. आमचे जे कार्यकर्ते होते त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. वेळप्रसंगी त्यांची त्या ठिकाणी एकमेकांशी भांडणं झाली आणि एवढं सगळं करूनसुद्धा त्यांना लोकांनी नाकारलं, त्यांना मतदान केलं नाही. परंतु आमच्या कार्यकर्त्याच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आम्हाला चांगलं मतदान झालं. मग माझं म्हणणं हेच आहे की तुम्हाला पक्ष वाढवायचा नाही का, तर शंभर टक्के पक्ष वाढवला पाहिजे. पण पक्ष कुठं वाढवला पाहिजे की ज्या प्रभागात पक्ष कमजोर आहे त्या प्रभागात पक्ष वाढवला पाहिजे. जिथं ऑलरेडी आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी चांगलं काम करतात, जिथं ऑलरेडी आपल्या पक्षाला चांगलं मताधिक्य या ठिकाणी मिळालेलं आहे, त्या ठिकाणी पक्ष वाढवायचा का अजून असे लोकं घेऊन एकमेकामध्ये भांडणं लावून तिथं गटबाजी तयार करायची? माझं म्हणणं ते पक्ष वाढवण्याबद्दल माझं मत नाही. आत अजूनही खूप असे काही प्रभाग की जिथं आमच्याकडे कार्यकर्ते नाही आहे. तर मला असं माझी दरवेळेस मागणी हीच आहे की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पक्ष वाढवा, मी तुमच्यासोबत आहे, मी काम करायला तयार आहे. मला वाटत नाही की माझा पक्ष वाढला पाहिजे, निश्चित वाढला पाहिजे. पण आपण ज्याला पक्षामध्ये घेतोय त्याची नेमकी काम करण्याची पद्धत कशी आहे, लोकांनी त्यांना स्वीकारलं आहे का, किंवा त्यांचा इलेक्ट्रि इलेक्ट्रॉल मेरिट किती आहे, त्यांना किती जनमान्यता आहे, हे सगळं बघितलं पाहिजे ना. एखाद्या माणसाला सोबत घ्यायचं आणि आपल्या चांगल्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावलायचं, यांनी संघटना वाढत नसते.
आता सध्या निवडणुकीचं चित्र आहे, अनेक जिल्हा परिषदा या अनुषंगाने तुमचं संघटन कौशल्यही पणाला लावलेलं आहे. तुमच्यावर मोठी जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिली होती आणि आता तुम्ही ती चांगल्या पद्धतीने पेलताय. मग कुठेतरी आता एम एल सीची पण जागा खाली होती, एम एल सीवर जाण्याची
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मला मी काहीही मागितलेलं नाही. मला लोकसभा मागितली होती, नाही दिली, काय हरकत नाही. मी विधानसभेलाही मी काम केलं, याच्यानंतरही मी काम करत नसेल. मला हे दिलं नाही म्हणून मी नाराज आहे किंवा मला हे मिळावं म्हणून मी करतो आहे किंवा माझी अपेक्षा आहे, असं माझं बिलकुल नाही आहे. जर त्या ताकदीचं मी असेल माझ्यामध्ये निवडून येण्याची क्षमता असेल आणि जर एकनाथ शिंदे साहेबाला मी त्या लायकीचा वाटत असेल तर शंभर टक्के मला संधी मिळेल. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक अशा सामान्य कार्यकर्त्याला संधी दिलेली, अनेक नावं माझ्यासमोर आहे, त्याच्यामुळे त्याची मला चिंता नाही किंवा त्याचं मला टेन्शन नाही किंवा तो माझा विषय आता सध्या नाही आहे. माझा विषय असा आहे की संघटना मजबूत झाली पाहिजे. संघटना मजबूत झाल्याशिवाय तुम्ही जे म्हणतात निवडणुका, निवडणुका कशा जिंकता येतील? कोणत्या संघटना असल्याशिवाय.
संघटना असल्याशिवाय.
आता मे बेस जो संघटना असतो ते संघटना मजबूत करण्याचं काम या ठिकाणी मी करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यामध्ये जे जे अशा अडचणी येतात ते आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिं शिंदे साहेबाच्या कानावर मी टाकले.
आता निवडणुकीचा अनेक अनुभव आहे. पहिली निवडणुकीचा कसा अनुभव राहिला, जो तुम्ही स्वतः निवडणूक लढलेला होतात, त्याच्यात पराभूत झाला, नंतर शिवाजीनगरची निवडणूक असेल आणि आत्ता कोणत्या प्रभागातनं तुम्ही लढतायत? कारण अनेकांचा प्रश्न आहे की प्रभाग कोणता आहे?
मी आपण जे म्हणतात, मी मागच्या वेळेस निवडून आलो, माझा वॉर्ड छत्रपती शिवाजीनगर होता. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजीनगर हा वॉर्ड रिझर्व झाल्यानंतर मी बाजूला असलेल्या बाळकृष्णनगर शिवनेरी कॉलनी वार्डामध्ये तयारी केली, परंतु दुर्दैवाने त्यावेळेस कोरोनासारखा महाभयंकर रोग आला आणि निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आणि तरीसुद्धा मी त्या वार्डातलं काम थांबवलं नाही. जे काही कामं खऱ्या अर्थानं तिथलच्या जनतेला, तिथलच्या नागरिकांना अपेक्षित होते ते काम मी पाच ते सहा वर्ष केलं. मग ते पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचे प्रश्न असो, ड्रेनेजचे प्रश्न असो, स्ट्रीट लाईट असो, सगळे कामं, कोरोनाच्या काळामध्ये काही रुग्णाला लागणारी दवाखान्याची मदत असो, असे सगळे कामं या ठिकाणी मी केलेले. आणि निश्चितच पाच सात वर्षापासून या प्रभागांमध्ये मी काम करतो आहे आणि तिथलच्या लोकांची मागणी आहे की मी तिथं निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या लोकांच्या मागणीलाच प्रतिसाद देऊन मी त्या वार्ड प्रभाग क्रमांक बावीसमधून या ठिकाणी लढणार आहे.
मुख्यमंत्र्यां इथं आले होते, मुख्यमंत्र्यांची सभा झाल्या, त्यावेळेस ते म्हटले होते की पंच्याऐंशी प्लस भाजपचे उमेदवार येतील आणि महापौरसुद्धा भाजपचाच होईल. याकडे कसं बघता?
मुख्यमंत्र्याच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देणं इतकं मी निश्चित मोठा नाही, आमचे वरिष्ठ नेते यावर प्रतिक्रिया देतील.
काय वाटतं आता एकंदरीत चित्र, युती होईल का?
युती होणार नाही होणार, त्याच्या जागा वाटप कशा होणार, हे सगळं वरिष्ठ पातळीवर ठरणार आहे. स्थानिक पातळीवर जो वरिष्ठांचा आदेश येईल त्या पद्धतीनं शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न कसा करायचा, त्याच्यामागे कार्यकर्त्याची फळी कशी उभी करायची, एवढंच काम जिल्हाप्रमुख म्हणून माझं आहे. पक्षाचं धोरण ठरवण्याची जबाबदारी ही वरिष्ठ नेत्याची असते. पक्षाचं धोरण जे वरिष्ठ नेते ठरवतात त्या धोरणाचं पालन करण्याची जबाबदारी आमची, कारण शिवसेना हा आदेशावर चालणारा पक्ष आहे. शिवसेनेमध्ये वरिष्ठ नेते आदेश देतात आणि कार्यकर्ते त्याचं पालन करतात. मी एक कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं काय झालं पाहिजे, काय ठरलं पाहिजे, युती करायची का नाही करायची किंवा कोणत्या जागा लढवायच्या, मला तो विषय नाही, तो विषय नेत्यांचा आहे, नेते ठरवतील त्याच पद्धतीने या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी माझी, ती मी करेल.
आता संजय शिरसाटांवरही तुम्ही नाराज होतात आणि आता उद्या त्यांचा जन्मदिवस आहे, त्या बॅनरवरही तुमचा फोटो दिसत नाही आहे. हे काय चित्र आहे?
त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा स्वतःचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाला कोणाचे फोटो टाकायचे, कोणी कोणाचे नाही टाकायचे, तो त्यांचा स्वतःचा अधिकार आहे. आणि मी माझं मन, मी एवढा छोट्या काळजाचा नाही आहे की त्यांच्या वाढदिवसाचा माझा फोटो नाही आहे त्यामुळं माझं राजकारण कुठं संपणार नाही आहे किंवा माझी लोकप्रियता कुठं कमी होणार नाही आहे. हा ज्याच्या त्याचा प्रश्न असतो. मला असं वाटतं की त्याला खऱ्या अर्थानं माझा फोटो टाकलाच पाहिजे असं त्यांच्यावर बंधन नाही आहे, ते ज्याचा त्याचा विषय आहे. मला असं वाटतं की त्यांनी खूप फरक या ठिकाणी पडणार नाही आणि त्याच्याबद्दल मी नाराजही नाही. त्यांनी फोटो नाही टाकला याचा मला आनंद आहे.
भाजपमध्ये जाणार की कोणत्या पक्षामध्ये?
सध्या मी एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे, एकनाथ शिंदे साहेबासोबत काम करणार. ज्या दिवशी मला असं वाटेल की एकनाथ शिंदे साहेब खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला न्याय देऊ शकत नाही किंवा माझ्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही, त्याच्यानंतर विचार करायचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न आजचा तर बिलकुल नाही आहे. आज मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख आहे आणि शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीने पक्षाचं काम.
वाढवण्यासाठी तुम्ही म्हणलात की अनेक पदाधिकारी भाजपमध्ये चाललात, ऑपरेशन लोटस मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे सेनेवर राबवल्याचंही बघायला मिळतंय. आणि आता संघटन वाढवण्यासाठी तरुणांना किंवा जे काही नाराज लोक आहेत, जसे चार उपमहापौर जाणार अशा पेपरला बातम्या होत्या, तर ते चार नाराज लोक असतील किंवा कोणी असेल,
चा चार महापौर जाणार अशा बातम्या, उपमहापौर मी एकटाच आहे आमच्या पक्षामध्ये, दुसरं कोणता उपमहापौर नाही आहे.
हां,
आणि जे चार महापौर जाणार का नाही जाणार त्याच्याबद्दल मला सांगता येणार नाही. ते आपल्या शहरातलेच आहे, आपण त्यांच्याशी संपर्क करा आणि विचारा. आणि भाजप प्रवेशाच्या बाबतीमध्ये प्रत्येक पक्षाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, प्रत्येक कार्यकर्त्याला स्वतंत्र असतं, त्याला ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय मिळेल असं वाटत असतं त्या ठिकाणी कार्यकर्ते जात असतात. परंतु आमचा पक्ष चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. एकनाथ शिंदेसाहेब सगळ्यांना वेळ देत आहे, सगळ्यांचं ऐकताय, सगळ्यांशी बोलताय. मलाही दोन ते तीन वेळेस त्यांची भेट झालेली आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की येणाऱ्या काळामध्ये असं काही घडेल, कारण हे जे झालं आहे मागं तेव्हा कोणी आवाज उठवला नव्हता, तेव्हा कोणी बोललो नव्हतं, आता मी बोललो आहे. त्याच्यामुळं पक्षाचे वरिष्ठ नेतेही त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देऊन आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं काय नेमकं म्हणणं आहे ते पण ऐकून घेणार आहे. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये कोणी पक्ष सोडून जाईल असं मला वाटत नाही.
एक हिंदू नेता म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. तुम्ही मागं दंगल झाली होती चिकलठाण्यामध्ये, तेव्हा तुम्ही आवाज उठवला, तेव्हा जी काही भूमिका जंजा यांची जलीलची होती ती एकदम मवाळ बघायला मिळाली. कुठेतरी मुस्लिमांमध्येही तुमची लोकप्रियता आहे, म्हणजे हिंदूच नाही तर मुस्लिमांमध्येही तुमचं चर्चा आहे. तर असा एक व्यक्तिमत्व आहे तो जिल्ह्यामध्ये पॉवरफुल होते, याच्याकडे याच्यामुळे थोडंसं टार्गेट केलं जाते का?
नाही, असं काही नाही. हिंदुत्व विषय वेगळा आहे, राजकारण हा विषय वेगळा आहे. हिंदुत्व हे आपण सुरुवातीपासून काम करतो, त्याचा आणि राजकारणाचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. आणि टार्गेट एखाद्या माणूस जर काम करत असेल आणि त्याची लोकप्रियता जर वाढवत असेल तर त्याला टार्गेट करून त्याची लोकप्रियता कमी होत नसते. त्या तो जे काही काम करतो, तो जो लोकांच्या मदतीसाठी धावून जातो, त्याच्यामुळे लोकं ॲटोमॅटिक त्याच्याशी जोडले जात असतात. मला असं वाटतं की अशा पद्धतीने आपण कोणालाच, मी जरी उद्या ठरवलं एखाद्याला टार्गेट करायचं तर मी नाही करू शकत, कारण त्यांनी जे लोकांच्या मनामध्ये जागा निर्माण केलेली असती, लोकांच्या मनामधून कोणाचं नाव काढता येत नसतं. त्याच्यामुळे जी लोकप्रियता आहे ती तुमच्या कामावर, तुमच्या कामाच्या पद्धतीवर आणि तुमच्या विचारावर अवलंबून असते. त्याच्यामुळे कोणाची लोकप्रियता, आज मी त्यांच्या विरोधात गेलो किंवा यांच्या विरोधात गेलो म्हणून समोरच्याची लोकप्रियता घटणार किंवा समोरचा माझ्या विरोधात गेला म्हणून माझी लोकप्रियता घटणार, असं होत नसतं. स्वतःची लोकप्रियता कशी टिकवायची, कशी वाढवायची हे प्रत्येकाच्या हातात असतं. त्यांनी त्या पद्धतीने काम करत गेलं तर निश्चितच लोकं त्याच्यासोबत असतात.